हॅलो, गुड मॉर्निंग. आणि ही आहे सॅटर्डे मॉर्निंग. आज सॅटर्डे होता, पण मार्केट चालू होतं, बजेट होतं, त्यामुळे आम्हाला ऑफिस होतं. सो म्हणून मी आज व्हिडिओ शूट करत आहे. I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त, मजेत असाल आणि मी अनिता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. घरातली सगळी कामं आवरून मी निघाले होते ऑफिसला. ऋतुजा गेली होती रायगडला तिच्या मामा मामी आणि आजी आजोबांबरोबर आणि मला आज ऑफिस होतं, त्यामुळे मी निघाली होती, रिक्षामध्ये होती. आज आम्ही एका ठिकाणी असंच संध्याकाळी स्नॅक्स पार्टीसाठी जाणार आहोत, म्हणजे चाट खाण्यासाठी जाणार आहोत. ते पण मी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे तुमच्या सगळ्यांबरोबर.
सॅटर्डे असल्यामुळे सगळे ऑफिस बंद आहेत, त्यामुळे कोणीच नाही आहे. मी पण खूप कमी वेळा सॅटर्डेला ऑफिसला आली. सॅटर्डे वर्किंग असतं, पण घरून.
आणि पोहोचले मी ऑफिसमध्ये. सगळी कामं आवरून झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही इथे रेडी होत होतो. रेडी म्हणजे थोडं टचअप करत होतो. ही सृष्टी आहे, ही आमच्या ग्रुपमध्ये सगळ्यात छोटी आहे आमच्या टीममध्ये आणि सगळ्यात जास्त मस्ती पण तीच करत असते. थोडं थोडंसं रेडी झाल्यानंतर ठरलेल्या वेळेवरती आम्ही सगळे निघालो. पण जेव्हा जास्त मुली एकत्र जात असतात तेव्हा वेळेवरती कोणाचंच आवरत नाही, त्यामुळे आमच्या एका मॅडमचं आवरत होतं म्हणून आम्ही वेट करत होतो आणि ऑब्व्हियसली आमची ओला पण बुक होत होती. संध्याकाळच्या वेळेला ट्रॅफिक असतं, त्यामुळे ओला पण लवकर बुक होत नव्हती. सो आम्ही सगळे वेट करत होतो आणि फायनली इथे आम्ही निघालोय. बऱ्याच दिवसानंतर आम्ही काहीतरी खाण्यासाठी बाहेर जाणार होतो. स्पेशली तुम्ही बघत असाल की आम्ही जेव्हा जेव्हा बाहेर पडतो तेव्हा खाणं हे एकमेव रिझन असतं. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही अजूनपर्यंत कुठल्या ट्रिपला गेलो नाहीये. चाललंय आमच्या सगळ्यांचं प्लॅन करायचं एक चांगली ट्रिप, पण बघू ती कधी सक्सेस होतीये.
निघालोत आता आता जातो.
इधर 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 से बोल. वो भी उठ गए उधर से.
क्या है मंडे को?
बोल. मोदक, मोदक संकष्टी.
हे भगवान.
मैडम, आज तो नहीं बोल सकते, मैं आपकी पूजा ही शाम.
इथे तुम्ही ऐकलं असेल, जेव्हा आम्ही आपापसात बोलत असतो तेव्हा आम्ही शक्यतो हिंदीमध्ये बोलतो, कारण आमच्या टीममध्ये 2-3 जण गुजराती, जैन असे आहेत. तर सगळेजण मराठीत नाही बोलू शकत, म्हणून मला शक्यतो जेव्हा जेव्हा असं शूट असतं तेव्हा व्हॉइस ओव्हर करावा लागतो, कारण आम्ही सगळेजण मराठीत बोलत नाही आणि मग बघणाऱ्यांना ते असं चांगलं नाही वाटणार, अर्ध हिंदीमध्ये अर्ध मराठीमध्ये, म्हणून. पण हे पण तेवढंच खरं आहे की आम्ही सगळेजण एकत्र असल्यावर खूप जास्त एन्जॉय करत असतो.
उनको बोलो इतना भी धीरे धीरे मत.
तो बाइक उड़ा कर लेकर आने वाले हैं.
नेहा को बोला भी मैंने कि भाई तू ठीक से आ,
हाँ, मैंने निकल क्या तो देखा है, धुआड़ो तो क्या
ये क्या है?
कुछ तो रहेगा उधर.
देखा है. फॅक्टरी
फैक्ट्री जैसा धुआं नहीं है ये.
आणि इथे फायनली आम्ही सगळे पोहोचलो गुरुकृपाला, जे सायनला आहे. इथे आम्ही सगळेजण संध्याकाळी चाट खायला आलो होतो. चाट म्हणजे ज्याला जे खायचं आहे ते खाणार होतो. आम्ही अर्धे जण पोहोचलो होतो आणि अर्धे जण येत होते. सुरुवात केली दहीवड्याने आणि हे रोल्स होते. रोल्स घेतले होते वेगवेगळे, ज्याला जो फ्लेवर आवडतो ते तसे. खूप सारं आम्ही काय काय ऑर्डर केलं होतं. मी सगळं शूट नाही करू शकले, कारण नेहमीप्रमाणे आमची सगळ्यांची बडबड आणि मस्ती चालू होती. त्यानंतर मी खूप दिवसांनंतर दाल पकवान ही डिश इथे ट्राय केली. आधी खाल्ली होती मी I think 4-5 वर्षापूर्वी चेंबूरला, पण इथे मी परत एकदा ट्राय केली आणि खरंच छान होती. सगळेजण आम्ही नंतर आपले आपले जे काही मेन्यू होते ते एन्जॉय केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सृष्टीना खूप जास्त विचार करत खात होती, तेव्हा मी तिचं शूट केलं आणि हे तिला माहितीच नाही पडलं की मी शूट करते. त्यामुळे आम्ही सगळे तिला खूप हसत होतो. तेवढं तिला क्लिक झालं की काहीतरी शूट केलंय. आणि हां, खूप जास्त महत्त्वाचं म्हणजे यानंतर आम्ही डिझर्टही घेतलं होतं. फ्रूट कस्टर्ड घेतलं होतं आणि लस्सी घेतली होती. असं 2-3 डिझर्टचे ऑप्शन पण आम्ही ट्राय केले. हे सगळं एन्जॉय केलं आम्ही, ते मी शूट नाही करू शकले. आणि आम्ही सगळेजण निघालो आपल्या आपल्या घरी जायला. निघतानाची ही क्लिप आहे. तिथे या दोघांची थोडी मस्ती चालू होती, ती पण मी शूट केली. सृष्टी बरोबर टॅक्सीमध्ये खरं तर वेळ कसा गेला कळलंच नाही. त्यांची टॅक्सी पाठी होती.
तो वो गिर गया.
ती इतकी जास्त बडबड करते आणि खूप जास्त मस्ती करते, तिच्याबरोबर कधीच कुणालाच बोर होऊ शकत नाही अशी आहे ती.
तो फिर लगा बेचारे को थोड़ा बहुत, इसलिए मैंने बोला कौन और जगह देने की, पता चला सर ही नहीं है तो.
सगळ्यात लहान आहे आमच्या ग्रुपमध्ये. बडबड करण्यामध्ये कधी टाइम गेला कळलंच नाही.
तो उनको बोलना तो चाहिए फोन पे थे.
आणि त्यानंतर आम्ही सगळेजण आपल्या आपल्या घरी पोहोचलो.
कैसे बोलेंगे?
हे काही क्लिप्स आहेत जे मी शूट केल्या होत्या.
ये तेरा पार्सल.
मैं खोल रही हूँ, फिर भी जा रहे.
इतना मैं साइड दबा के भी लगा.
चलो.
Bye bye.
Bye bye. अशा पद्धतीने उतरताना सुद्धा तिने एका माणसाला धक्का दिला आणि अजून हसत होती. त्यानंतर आम्ही सगळे आपल्या आपल्या घरी पोहोचलो. असा होता सॅटर्डेचा इव्हिनिंगचा प्लॅन. तुम्हा सगळ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज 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 या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे माझा हा छोटासा चॅनल लवकर ग्रो होईल. हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप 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 धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.